हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आनंद म्हणजे काय हे बघूया. आनंद कोणाला नको असतो बरं? प्रत्येकाला आनंद हवा असा वाटतो आणि प्रत्येकाला वाटतं मी आनंदी असावं. पण का आपण आनंदी राहू शकत नाही? प्रत्येकाच्या आनंदाच्या व्या व्याख्या ह्या वेगवेगळ्या आहेत. आपल्या मनाची सकारात्मक अवस्था म्हणजेच हा आनंद. आणि प्रत्येकाला आनंद हा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये असू शकतो. कोणाला नुसतं लोळत पडण्यामध्ये आनंद असतो, तर कोणाला सतत खाण्यामध्ये आनंद असतो, तर कोणाला सतत बाहेरचे पदार्थ खावेसे वाटतात त्यात आनंद मिळतो, तर कोणी गाण्यामध्ये रमतं, कोणी भजन कीर्तनामध्ये रमतं त्यात त्यांना आनंद मिळतो, कोणाला पुस्तक वाचनाचं खूप वेड असतं त्यात त्यांना आनंद मिळतो, कोणाला मूवी बघण्याचा आनंद असतो, कोणाला नाटकं बघण्याचा आनंद असतो. अशा वेगवेगळ्या तऱ्हेने प्रत्येकाला आनंद हा मिळत असतो. पण आनंद क्षणिक टिकणारा असतो. आनंद हा मृगजळासारखा भासतो, आपल्या जवळ आल्यासारखा वाटतो आणि दूर जातो. मग आपल्याला सतत आनंदी राहायचं आहे, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर आपण आपले विचार चांगले ठेवले पाहिजे, सकारात्मकता ठेवली पाहिजे, आपले नातेसंबंध आपले चांगले असले पाहिजे. आपण बघतो नात्यामधूनच आपल्याला दुःख मिळत असतं. घरामध्ये, कुटुंबामध्ये एकमेकांशी एकोप्यानं राहिलं पाहिजे. संपत्तीमुळे वाद होतात, हव्यासामुळे वाद होतात, हव्यास कमी केला पाहिजे. संपत्तीमुळे वाद होत असतील तर ते टाळले पाहिजेत. आपल्या घरामध्ये थोरा मोठ्यांना आपण मान दिला पाहिजे, मुलांना आपण वेळ दिला पाहिजे. आजकाल कामाच्या व्यापामुळे आई वडील आपल्या मुलांना वेळ देऊ शकत नाही. मुलं एकटी राहत आहेत आणि त्यांना एकटेपणामुळे काही मुलं व्यसनाधीनतेकडे वळत आहेत हे आपण बघतो आहोत. मग अशामुळे त्या मुलांमध्ये पालकांबद्दल दुरावा निर्माण होतो आणि त्या घरामध्ये आनंद मिळू शकत नाही. आणि हा आनंद मिळवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे प्रयत्न करावे लागू शकतात. त्यासाठी तुम्हाला पर्यटनाची आवड असेल पर्यटनाला जाऊ शकता, सहलीला जाऊ शकता, मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही रमू शकता, पण स्वतःसाठी वेळ काढणं खूप आवश्यक आहे. दिवसाचे चोवीस तास आहेत, मला वेळच नाही ही सबब आपल्याला सांगता येत नाही. या वेळातूनच वेळ काढून आपल्याला आपला आनंद हा शोधता आला पाहिजे.
वाचन करता आलं पाहिजे, छंद जोपासता आले पाहिजेत. वेगवेगळ्या गोष्टी आपण यातूनच करू शकतो आणि स्वतःला कामात गुंतवून ठेवू शकतो. म्हणून आपण सतत चांगले विचार, चांगल्या गोष्टी, चांगले कामं जर करत राहिलो ना तर खरंच आपल्याला आनंद हा मिळू शकतो. मग असं जर सगळ्या गोष्टी केल्या तर आनंद कुठे दूर जाणार आहे का? मग यासाठी आपल्याला स्वतःचं आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. स्वतःमध्ये काही गुणदोष आहेत का? आपले गुण असतील तर ते वाढवायचे आहेत, दोष असतील तर आपल्याला कमी करायचे आहेत. आपण इथल्या आपण इतरांवर आपली मतं लादत आहोत का? किंवा मी म्हणते तेच खरं असं काही होत आहे का? तसं जर होत असेल तर आपण आपला स्वभाव हा बदलला पाहिजे. आणि इतरांच्या सुखामध्ये आपण आपलं सुख मानतो का? इतरांचं सुख हे आप माझं सुख असं जर आपण मानलं तर आपणही आनंदी होऊ आणि समोरचा व्यक्तीसुद्धा आनंदी होईल. म्हणून आनंद, आपल्याला आनंदी राहायचं आहे हे ठरवून आपण जर प्रत्येक कृती करत गेलो तर निश्चितच आपल्याला आनंद हा मिळणारच आहे. मग एकदा का आपल्याला हा आनंद मिळायला लागला की मग आपली स्थिती कशी होणार आहे? आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. मग असा आनंद मिळवण्यासाठी आपण जरूर प्रयत्न करूया. चला तर मग आपण आपला आनंद आपणच मिळवूया. भूतकाळाचा विचार न करता, भविष्यकाळाची चिंता न करता आजचं वर्तमान आपण आनंदात जगूया. आजचा दिवस आपण चांगला घालवूया. आनंदाचं झाड आपण आपल्या अंगणामध्ये लावूया आणि आपल्याच हातात असलेल्या आनंदाच्या ह्या किल्ल्या व्यवस्थित सांभाळून ठेवूया आणि आनंदी राहूया. चला तर मग माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.